अरे छप्पन्न इंचाची छाती आहे ना तुझी, महाराष्ट्रात काय दाखवतोस, लडाखमध्ये दाखव. एकनाथ शिंदे असेल, अजित पवार असेल, काय मिळवलं त्यांनी तिकडे जाऊन? गुलामीच पत्करली. त्यांच्या चपला साफ करत बसलेले आहेत. हे तिकडे जातात तर अमित शहाच्या बंगल्याच्या बाहेर हिरवळीवर रुमाल टाकून बसतात, संध्याकाळी परत कल आ जाओ, ही यांची लायकी. त्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एवढा लाचार, एवढा लोचट आहे की रोज उठतो आणि दिल्लीत जाऊन बसतो जागा वाटपासाठी. ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही. मोदी आमचं काय करणार? मोदी काय करणार आमचं? अमित शहा काय करणार आमचं? जे घाबरले, जे लटपटले, जे पळून गेले, जे गद्दार झाले, इतिहासात त्यांची नोंद कधीच होत नाही. पळपुट्यांचा इतिहास लिहिला जात नाही, इतिहास हा लढणाऱ्यांचा लिहिला जातो. चाळीस आमदार तोडलेत ना, का तोडले? घाबरलात तुम्ही शिवसेनेला, तुम्ही आम्हाला घाबरलात, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, तुम्ही शरद पवारांना घाबरलात, तुम्ही राहुल गांधीवर हल्ला करताय, तुम्ही सोनिया गांधींवर हल्ला करताय, तुम्ही आम्हाला घाबरताय. छप्पन्न इंचाची छाती आहे म्हणता ना तुमची, छप्पन्न इंचाची छाती कोणी पाहिली, कोणी मोजली? एक नंबरचे डरपोक माणसं. गुजरात कधी देशासाठी लढलाय का? कधी तुमची छाती काय, तुम्ही कुठले मेडल लावून फिरताय छातीवर? कोणत्या युद्धाची मेडल आहेत सांगा? तो चीन घुसलाय लडाखमध्ये, लडाखमध्ये चारशे किलोमीटर आतमध्ये चीनचं सैन्य घुसलंय पेंगॉन लेक पर्यंत. मी स्वतः जाऊन पाहिलेलं आहे, मी त्या कमिटीवर आहे. मोदींनी तोंड उघडलं का कधी? पाकिस्तानला दम देतो इकडे बसून, पाकिस्तानला दम देईल, दुबळा देश आहे. हिंमत असेल तर चीनवरती डोळे वटारून दाखव, असं मी नेहमी म्हणतो. देशाच्या सीमा लडाखमध्ये आतमध्ये देशाची जमीन चीननं गिळलेली आहे, चीननं तिकडे इमारती बांधलेल्या आहेत, चीननं तिकडे हेली हेलिपॅड्स बांधलेले आहेत. आपल्या भागात लडाखमध्ये लडाख मधला एक नेता सोनम वांगचुकने उपोषण केलं आणि तो सांगतोय की आमच्या लडाखमध्ये चीनी सैन्य घुसलेलं आहे. <coughs> मोदी काय करतोय? अरे छप्पन्न इंचाची छाती आहे ना तुझी, महाराष्ट्रात काय दाखवतोस? जाऊन मणिपूरला मणिपूरला दाखव, लडाखमध्ये दाखव. हा छप्पन्न इंचाचा छातीवाला अद्याप मणिपूरला जाऊ शकला नाही. या पोकळ छातीनं महाराष्ट्राशी सामना करू नये. ही छाती नाही आहे, हे माचीसचा रिकामा खोका आहे. तुम्ही महाराष्ट्राशी काय लढताय? हिंमत आहे तुमची महाराष्ट्राशी लढण्याची? ही लढाई देशाची, ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. एक अकेला सब पर भारी. मग कशाला रे आमचे इतके लोक फोडले? तू अकेला भारी आहेस तर, तू अकेला भारी आहे ना. ते devendrafadnavis तुमच्या नागपूरचे, खरं म्हणजे नागपूरच्या बाहेर त्याचं नेतृत्वच नाहीये, उगाच त्याला मोठं करून ठेवलेलं आहे. पण हे काय सांगतात, मी आलो, दोन दोन पक्ष फोडून आलो, हे तुझं क्वालिफिकेशन. दोन पक्ष फोडले याचं क्वालिफिकेशन काय लायकी आहे? बरं पक्ष फोडलेस तर फोडलेस, का उगीच उखडलीस काय? आम्ही आहोत त्यापेक्षा मजबूत झालो. आता आमचा कचरा साफ करत बसायची वेळ त्याच्यावर आलेली आहे. आणि जे गेले त्यांचं तरी काय भलं झालं, त्यांच्या चपला साफ करत बसलेले आहेत. एकनाथ शिंदे असेल, अजित पवार असेल, काय मिळवलं त्यांनी तिकडे जाऊन? गुलामीच पत्करली. दिल्लीला जातात, आम्ही कधी दिल्लीला गेलो नाही तिकीट वाटप करण्यासाठी, की आम्हाला भाजपच्या हायकमांडने कधी बोलवलं आहे? आओ इधर, बोललो नाही. आओ मातोश्री पे, मातोश्री पे आओ, बैठो, चाय पाणी करो, खाओ पिओ, ऐश करो. मातोश्री सगळ्यांसाठी खुली आहे. हे तिकडे जातात त्या अमित शहाच्या बंगल्याच्या बाहेर हिरवळीवर रुमाल टाकून बसतात, संध्याकाळी परत कल आ जाओ. ही यांची लायकी. हा महाराष्ट्राचा अपमान आहे खरं म्हणजे, की राज्याच्या मुख्यमंत्र्याला आठ आठ दिवस वेटिंगला ठेवलं जातं. हा या राज्याचा अपमान आहे, हा मराठी माणसाचा अपमान आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, हे महाराष्ट्र किती मोठं राष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये राष्ट्र आहे.
या महाराष्ट्रानं राष्ट्राला आधार द्यायचं काम केलंय. त्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एवढा लाचार, एवढा लोचट आहे की रोज उठतो आणि दिल्लीत जाऊन बसतो जागा वाटपासाठी. मागची पाच वर्ष अमरावतीची प्रतिष्ठा महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये पूर्ण धुळीस मिळालं हे चित्र आम्ही पाहिलं. आम्हाला सांगायचे कहा की है ये अमरावती क्या आपकी, हा क्या करेंगे. झालं चूक आमच्या लोकांकडून. मग अशी तो दोष यशोमती ताईवर टाकला कोणीतरी, तुम्ही आमच्या उरावर बसवली. आता आमचा ऊर एवढा मोठा आहे, पण आता जो छाताड्यावर मोदी बसलेला आहे त्याला काढायचा असेल तर आधी हिला काढलं पाहिजे. या देशाच्या छाताड्यावर जो मोदी नावाचा राक्षस बसलेला आहे त्याला जर आपल्याला दूर करायचा असेल तर एक एक खासदार आपला या महाराष्ट्रातून आपण निवडून दिला पाहिजे. भाजपवाल्याने महाराष्ट्राला नामर्द केलं, या भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राला षंढ केलं, या महाराष्ट्राचा पुरोगामी विचार मारून टाकला, या महाराष्ट्रात देशामध्ये दंगली घडवून राजकारण केलं, या देशामध्ये रोज हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान याशिवाय यांच्याकडे दुसरा विचार नाही. विकास, विकासासाठी त्यांना कोण लागतो या महाराष्ट्रामध्ये? एकनाथ शिंदे, अजित पवार. म्हणजे तुम्ही नामर्दा, तुम्ही करू शकला नाही, तुम्हाला विकासाचं पोर झालं नाही म्हणून दुसऱ्यांचे नवरे तुम्ही करता. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. काय घडलंय पुराणामध्ये? विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं, ऋषी मुनी सुद्धा गेले, पण आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही. आता आपला विचार बळवंत वानखेडे हाच आहे. आपापसातले जर मतभेद असतील तर सध्या दूर ठेवा. या बाईनं मातोश्रीत घुसण्याचा प्रयत्न केला, आव्हान देण्याचा प्रयत्न केला, मातोश्रीविषयी अपशब्द वापरले, हिंदुत्वाविषयी अपशब्द वापरले. त्या बाईचा पराभव करणं ही शिवसैनिकांचं पहिलं कर्तव्य आहे, नैतिक कर्तव्य आहे. आणि तिच्या पराभवात शिवसेनेचं योगदान मोठं असलं पाहिजे. ही बाळासाहेब ठाकरेंचा आदेश असं समजा आणि कामाला लागा.